आज आपण बनवणार आहे भरलेलं वांग. भरलेलं वांग बनवण्यासाठी सर्वप्रथम घेतले आहेत वांगे, तेल, खोबरं, लसूण, भरपूर सारी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कुट्टा, तीळ, खसखस आणि आपला मसाले डबा. सर्वात आधी आपण खोबरं आणि लसूण कुटून घेऊया. खोबरं लसूण आपण मिक्सरला पण काढू शकतो, पण कुटलेली जी चव आहे ते मिक्सरला येत नाही, म्हणून आम्ही कुटूनच टाकतो. आपण बघू शकता भरपूर असं बारीक आपण खोबरं लसूण कुटलेलं आहे. त्याच्यात आपण आता टाकणार आहोत भाजलेले तीळ, त्यांना आपण कुटून घेणार आहोत. बघू शकता तीळ पण बारीक झालेले आहेत. आता आपण त्यात टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर जास्त प्रमाणात टाका, कारण कोथिंबीरनेच आपलं भरलेलं वांग छान होणार आहे. काड्या पण टाकू शकतात, फक्त बारीक कुटावं लागते, थोडी मेहनतीचं काम आहे. मिक्सरला कसं पटकन होते, पण हाताने कुटलेली चव वेगळी राहते. बघू शकता आपली पेस्ट कशी झाली आहे. खोबरं, लसूण, भरपूर सारी कोथिंबीर. आता याच्यात आपण मिक्स करणार आहोत शेंगदाण्याचं कूट, जो आपण मिक्सरला काढून घेतलेला आहे आधीच, आणि थोडी खसखस. ही खसखस मी भाजून घेतलेली आहे थोडी. हा शेंगदाण्याचा कूट आणि आपला मसाले डबा घेऊया. चवीनुसार मीठ, लाल तिखट चवीनुसार, आपल्या इथे जसं खातात, आपल्याला जसं तिखट आवडेल तसं टाका. थोडी हळदी पावडर आणि थोडा काळा मसाला. यांना छान असं एकजीव करून घेऊया. बघू शकता ह्या कुट्ट्याला मी काही पण पाणी नाही लावता हे मिक्स करून घेतलं आहे सर्व. आता हे वांग्याने भरून घेऊया. मी वांगे आधीच चिरून घेतले आहेत. वांगे चिरल्याच्या नंतर त्याच्यात मीठ टाकून ठेवलं, पाण्यात मीठ टाकलं तर मग वांगे काळे पडत नाही. भरपूर असा कुट्टा भरवा आतमध्ये.
उरलेला कुट्टा आपल्याला वरतून लागेल थोडाफार. बघू शकता, अशा प्रकारे मी वांगे भरलेले आहेत. तेल चांगलं तापलं की आपण टाकून घेऊया जिरे. जिरे टाकल्यानंतर आपण टाकूया भरलेले आपले वांगे. त्यांना छानपैकी असं खालून वरून भाजून घेऊया, म्हणजे ते पटकन शिजतात तेलात छान तळल्याच्या नंतर. खूप जण आधी तेलात तळून घेतात वांगे आणि मग त्याच्यात सारण भरून पुन्हा करतात, पण तसं पण करू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आता आपण झाकून ठेवूया. बघू शकता, वांगे असे छान असे तेलात परतले आहेत. मी आता थोडं गरम पाणी ॲड करत आहे. जो आपण ठेवलेला आहे कुट्टा तो पण ॲड करत आहे. झाकून ठेवूया. बघू शकता, आपलं वांग झालेलं आहे आणि छान असं शिजलं पण आहे. ज्यांना भरपूर घट्ट आवडते त्यांनी आणखी थोडा वेळ गॅस चालू ठेवला, ते पूर्ण पाणी आटून जाते आणि एकदम असं सुकं वांग होऊन जाते. आम्ही असंच ठेवणार आहेत, कारण आम्हाला थोडा रस्साच आवडतोय, थोडं रशावाले छान लागते.